आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी येथील शिक्षकाच्या घरावर अज्ञात चोरट्याने घातला दरोडा. सोन्याचे मोठे मणी, मंगळसूत्र, रोख रक्कम, तांब्याच्या घागरी असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल केला लंपास. राधानगरी तालुक्यातील मांगेवाडी येथील रामदास शंकर नकाते वय बावन्न यांच्या बंद घराचा अज्ञात चोरट्याने कुलूप कोयंडा तोडून मंगळसूत्र, सोन्याचे मोठे मणी, कर्णफुले असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला. या घटनेची नोंद राधानगरी पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की रामदास शंकर नकाते हे व्यवसायाने सरवडे येथील एका शाळेत शिक्षक आहेत. त्यांचे मांगेवाडी आकणूर रोडवर स्वतःचे घर आहे. ते व त्यांचे कुटुंब मंगळवारी दुपारी कागल तालुक्यातील बस्तवडे येथे आपल्या नातेवाईकांच्याकडे गेले होते. बुधवारी सायंकाळी चार वाजता ते आपल्या घरी परत आल्यानंतर अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराचं कुलूप, कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून बेडरूममधील तिजोरी उचकटून त्यातील एक लाख चाळीस हजार रुपयाचे अंदाजे दोन तोळे वजनाचे सोन्याचे मोठे मंगळसूत्र, पस्तीस हजार रुपये किमतीचे अंदाजे पाच ग्रॅम वजनाची लहान मोठे सोन्याचे दागिने, त्यामध्ये चेन, वेल, कर्णफुले, एक हजार रुपये किमतीच्या तांब्याच्या घागरी, दहा हजार रुपये रोख रक्कम, त्यामध्ये दोनशे रुपयाच्या भारतीय चलनातील नोटा असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला होता. याबाबतची फिर्याद रामदास शंकर नकाते यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे करत आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.